चांदूर_बाजार तालुक्यात येत असलेल्या बेलोरा चौक ते भक्तिधाम रोडवर मोठ्या संख्येनं वाहनांची ये जा असल्याने नागरिकांना पायी चालणं धोक्याचं झालं आहे. चांदूर_बाजार ते amravati रस्त्यावर नव्याने झालेले सिमेंट रोड व डांबरीकरणाने गुळगुळीत झालेल्या रस्त्यांवर वाहनांची गती पाहता धडकी भरते. रस्त्यालागत असणाऱ्या ज्ञानोदय विद्या मंदिर, भक्तिधाम शाळा येथील विद्यार्थी येतात, तसंच दुकानदारांसह पायी जाणाऱ्या येणाऱ्यांच्या मनातही धास्ती असल्याचं चित्र भक्तिधाम येथे आहे. त्यामुळे येथे अपघातांची शक्यता बळावली आहे. तेव्हा येथे गतिरोधक बसवण्यात यावे अशी मागणी नागरिकांची आहे. मात्र या मागणीकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही नागरिकांचा आहे.
चांदूर_बाजार तालुक्यातील बेलोरा चौक ते भक्तिधाम रोडवर मोठ्या संख्येने वाहनांची ये जा असल्याने नागरिकांना, विद्यार्थ्यांना पायी चालणे धोक्याचे झाले आहे. चांदूर_बाजार ते amravati रस्त्यावर नव्याने झालेले सिमेंट रोड व डांबरीकरणाने गुळगुळीत झालेल्या रस्त्यावर वाहनांची गती बघून रस्त्यालगत असणाऱ्या ज्ञानोदय विद्या मंदिर, भक्तिधाम शाळेतील विद्यार्थी, दुकानदारासह पायी जाणाऱ्या येणाऱ्यांच्या मनात वाहनांच्या वेगाने धास्ती बसली आहे. त्यामुळे येथे गतिरोधक बसविण्यात यावे अशी मागणी वारंवार भक्तिधाम येथील सचिव माधव राऊत व परिसरातील पालक यांनी बांधकाम विभागाला केली आहे. आठ दिवसांपूर्वी मनोहरराव विधाते व संदेश गावंडे मित्र परिवार रस्त्याने सायंकाळी पायी फिरत असताना भरधाव वेगाने जाणाऱ्या दुचाकीस्वाराने नागरिकांना उडवले. त्यामध्ये मनोहर विधाते यांना मोठ्या प्रमाणावर दुखापत होऊन त्यांना तात्काळ नागपूर येथील हॉस्पिटलला भरती करण्यात आले. एवढे मोठे अपघात होऊन सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांचा आहे. ताबडतोब गतिरोधक लावावे अशी मागणी केली जात आहे.